Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
नागपूर येथे औरंगजेबाच्या कबरीवरून वाद झाला आणि नागपूरमध्ये राडा झाला. अशा लोकांवर ठेचून मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी, अशी मागणी शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. नागपूर येथे 300 ते 400च्या जमावाने घरांवर दगडफेक केली, गाड्या जाळल्या, मंदिरांना लाथा घातल्या, लोकांना मारहाण केली, पोलीस उपायुक्तांवर हल्ला केला, पोलीस कर्मचाऱ्यांवर आणि अग्निशमन दल कर्मचाऱ्यांवर दगडफेक केली. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या महाराष्ट्रात औरंगजेबाच्या कबरीवरून असे कृत्य घडत असेल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रात राहून जर कोणी औरंगजेबाची बाजू घेऊन त्याचे गुणगान गात असेल आणि पोलिसांवर हल्ला होत असेल, त्यांच्या घरांवर हल्ले होत असतील, गाड्या जाळण्यात येत असतील तर मोक्का अंतर्गत कारवाई करावी, अन्यथा येणाऱ्या काळात शिवभक्तांना अशा लोकांविरोधात संपूर्ण महाराष्ट्रात रस्त्यावर उतरावे लागेल, असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी मध्यवर्ती महामंडळ संस्थापक अध्यक्ष राम जाधव, राहुल दहीहंडे, पवन आलुरे, विरेश कलशेट्टी, किरण वाघमारे, राज पवार, राज गुणगुंडे आदी उपस्थित होते.